ती युती अभेद्य आहे. त्या युतीमध्ये कुठल्याही प्रकारचा दरार येणार नाही. थोड्याफार प्रमाणात काही ठिकाणी वादविवाद हे होत राहतात, परंतु शेवटी आम्ही एकत्र येऊन हिंदुत्वाच्या भूमिकेवरच पुढे जातोय. ज्या पद्धतीनं कल्याण डोंबिवलीला पाठिंबा दिला तशाच पद्धतीने मुंबई असो किंवा राज्यातील इतर महापालिका किंवा जिल्हा परिषदेमध्ये जर त्यांना पाठिंबा दिला तर काय असं वेगळं वाटायला नको.
खरं तर आज याच बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मशताब्दी निमित्तानं दोन भाऊ पुन्हा एकत्र अशोकानंद येथे पाहायला मिळत आहेत. त्यातले मनसेने तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे चित्र आम्हाला पाहायला मिळालं, एकीकडे युती झाली आणि नंतर शिवसेनेला पाठिंबा दिला, तर ही आश्चर्यकारक घटना ही या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली.
नाही बघा, राज्यामध्ये काही पक्ष असे असतात की त्या पक्षांना काही भूमिका मान्य असतात. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील गेल्या 3 वर्षामध्ये जर तुम्ही शिवसेनेची घोडदौड बघितली तर ती अतिशय वेगानं चाललेली आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील उबाठानं मात्र फक्त मुंबई हे लक्ष केंद्रित केल्या कारणानं कदाचित मनसेचे नेते raj thackrey यांनी त्यांच्या स्थानिक नेतृत्वाला दिलेल्या सूचनेनुसार कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये आम्हाला पाठिंबा दिला असेल आणि आमच्या नेत्यांनीही सांगितलंय की ज्या पद्धतीनं कल्याण डोंबिवलीला पाठिंबा दिला तशाच पद्धतीने मुंबई असो किंवा राज्यातील इतर महापालिका किंवा जिल्हा परिषदेमध्ये जर त्यांना पाठिंबा दिला तर काय असं वेगळं वाटायला नको. त्यामुळे त्यांचा पाठिंबा आम्हाला नेहमीच असतो. गेल्या 8 वर्षापूर्वी झालेल्या ठाणे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मनसेच्या प्रमुखांनी आम्हाला पाठिंबा दिलाच होता.
फार बदललेल्या राजकारणासाठी कधीतरी लवचिक भूमिका घेतली तर ती माझ्या फायद्यासाठी किंवा मग स्वार्थासाठी नसते असं raj thackrey म्हणतायत.
बरोबर आहे, त्यांची भूमिकेशी आम्ही सुद्धा सहमत आहोत. अशाच भूमिका वारंवार त्यांनी जर घेतल्या तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये एक चांगलं सरकार आणि प्रामुख्यानं सर्व महापालिकांमध्ये चांगले विचाराचं सरकार हे स्थापन होईल. त्या त्या पक्षाचा विचार करून जर चांगली कामं करणाऱ्या एखाद्या पक्षाला जर त्यांनी पाठिंबा दिला तर अयोग्य काय? त्यांच्या भूमिकेचं आम्ही समर्थन करतो.
मात्र मनसेला ज्या पद्धतीने तुम्ही जवळ घेत आहात त्यावरनं भाजपला कुठेतरी हा इशारा आहे का की तुमच्या आला तर
भरतशेठ गोगावले,
नाही हो, आम्ही कशाला,
सोबत, नाही आला तर तुमच्याशिवाय, असा काही पर्याय आहे का?
नाही नाही, आम्ही कोणाला इशारा देत नाही. आणि प्रामुख्यानं तुम्हाला एक गोष्ट मी आवर्जून ह्या ठिकाणी सांगतो, आदरणीय नरेंद्र मोदी आणि आदरणीय अमितभाई शहा यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्ष जो देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे आणि एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतात. त्यामुळे आम्हाला कुणाला काही दाखवायचं नाही आहे की हा आमच्या सोबत येईल, तो त्यांच्यासोबत येईल. शेवटी ही नैसर्गिक युती आहे. shivsena प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून आदरणीय अडवाणीजी, आदरणीय वाजपेयीजी, आदरणीय प्रमोद महाजनजी, आदरणीय गोपीनाथ मुंडेजींनी ही युती ठेवलेली आहे आणि ती युती अभेद्य आहे. त्या युतीमध्ये कुठल्याही प्रकारचा दरार येणार नाही. थोड्याफार प्रमाणात काही ठिकाणी वादविवाद हे होत राहतात, परंतु शेवटी आम्ही एकत्र येऊन हिंदुत्वाच्या भूमिकेवरच पुढे जातोय हे विसरून चालणार नाही.
विकास भरतशेठ गोगावले यांनी आत्मसमर्पण केलं आता रायगडमध्ये, बराच राडा झाला होता निवडणुकीदरम्यान त्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि.
बघा, खरं तर जे काही गुन्हे किंवा जे काही कलम विकास गोगावलेंवर टाकण्यात आले होते ते चुकीचं आहे असं भरतशेठ गोगावले यांनी सांगितलेलं आहे. आणि माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार जर त्यांनी कृती केली असेल तर त्या कृतीचं मी समर्थनच करतो, कारण न्यायालयानं जर कुणाला पोलीस स्थानकामध्ये किंवा न्यायालयामध्ये हजर राहण्यास सांगितलं असेल आणि तशा पद्धतीनं जर विकास गोगावले हे हजर झाले असतील तर निश्चितपणे न्यायालयाचा आदर राखण्याची त्यांच्या भूमिकेशी मी समर्थन करतो.